नमस्कार. monsoon आज केरळमध्ये दाखल होणार, तर संपूर्ण महाराष्ट्रात कधी दाखल होणार आणि हा monsoon चा पाऊस कसा ओळखावा, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. केरळ आणि लक्षद्वीपमधल्या 14 ठराविक केंद्रापैकी किमान 60 केंद्र म्हणजे 9 केंद्रावर 10 मे नंतर कोणतेही सलग 2 दिवस 2.5 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली की तेथे monsoon दाखल झाला असल्याचे हवामान विभाग जाहीर करतो. तर केरळमध्ये सध्या अनेक ठिकाणी जोरदार पावसाची एंट्री चालू असून केरळमध्ये एरवी साधारण 1 जूनच्या आसपास monsoon दाखल होतो. यंदा मात्र तो लवकरच दाखल होईल असा शक्यता आज वर्तवलेली आहे. तर 5 जूनच्या आसपास monsoon गोव्यामध्ये दाखल होईल, 10 जूनच्या आसपास मुंबई आणि 15 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात monsoon व्यापणार असल्याची माहिती आज वर्तवण्यात आलेली आहे. यामुळे जूनच्या मध्यापर्यंत monsoon संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल अशी शक्यता असून पेरण्यासुद्धा 15 ते 20 जून नंतरच होतील अशी ही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दरम्यान हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा शेतकरी मित्रांनी पेरणीसाठी पुरेपूर पाऊस झाल्याशिवाय घाई करू नये असा सल्ला आज भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.